यावर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खर्च आलेला आहे, मात्र त्या तुलनेत भाव मिळताना दिसत नाही. अनेक शेतकऱ्यांनी कापूस विक्री थांबवली आहे, तर काही शेतकऱ्यांनी CCI ला पसंती देताना आपल्याला दिसत आहे. सध्या चालू आहे डिसेंबर एंडिंग आणि जानेवारीमध्ये कसे काय रेट राहतील आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नेमका काय निर्णय घ्यावा याविषयी आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता देशभरात जर आपण बघायला गेलं तर जे भाव आहेत ते 7300 ते 7500च्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहेत आणि जो हमी भाव आहे तो मध्यम धाग्याचा 7700 आहे, तर लांब धाग्याचा 8000 रुपये आहे. आता त्याच्यामध्ये होतंय काय की आंतरराष्ट्रीय दर आहेत किंवा इतर देश जे आहेत भारताच्या शेजारील किंवा भारताचे कापूस उत्पादनातले कॉम्पिटिटर देश आपण ज्याला म्हणू, त्या ठिकाणी कापसाचे दर कमी आहेत. त्यामुळे होतंय काय की आपला कापूस हा निर्यात होत नाही, कारण की तिकडं दर कमी आहेत. इकडं कोणता व्यापारी चढ्या दराने घेऊन कमी दराने निर्यात करणार, तर निर्यात होणार नाही. त्यामुळे जो काय वापर चालू आहे तो देशांतर्गत चालू आहे, त्याच्यामुळे भाव स्थिर आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की बाहेरच्या राज्यांमध्ये, बाहेरच्या देशांमध्ये जो कमी दरामध्ये कापूस आहे त्याला शुल्कमुक्त आयातीला सरकारनं परवानगी दिलेली आहे ती 31 डिसेंबरपर्यंत. आता 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे पहिले 11% आयात शुल्क होतं, ते काढून टाकलेलं आहे आणि आता 0 आयात शुल्क आहे. त्यामुळे बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये कापूस आणण्यासाठी जे काय भाडं लागेल तेच फक्त, इम्पोर्ट ड्युटी त्याच्यावर कुठल्या पद्धतीचे लागणार नाही. त्यामुळे सुद्धा आपला भारतीय बाजारपेठेतला कापूस हा दबावामध्ये आहे. एक गोष्ट चांगली आहे की इतर देशांपेक्षा आपल्या देशामधला दर चढा आहे, पण दुसरा मुद्दा हा आहे की इतर देशातले पडलेले दर आणि तिथला जो कापूस आहे तो आपल्या देशामध्ये येतोय, त्याच्यामुळे आपले दर त्या ठिकाणी वाढायला तयार नाहीत, ते स्थिर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलंय तर CCI ला पसंती दिलेली आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये CCI ला कापूस घालत आहेत. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया जे आहे CI, तर यांच्या मते आतापर्यंत 120 लाख गाठींची म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत या 3 महिन्यामध्ये 120 लाख गाठींची आवक ही मार्केटमध्ये झालेली आहे. CCI ने आतापर्यंत 50 लाख गाठींची खरेदी केलेली आहे. 120 लाख गाठींपैकी 50 लाख गाठी कापूस हा CCI ने खरेदी केला आहे. पैकी 10 ते 12 लाख गाठी महाराष्ट्रामध्ये खरेदी झाला आहे. मात्र आपल्या तुलनेत छोटं असलेल्या तेलंगणामध्ये 20 ते 25 लाख गाठी खरेदी झाला आहे. त्यामुळे आपला मुख्यमंत्री किंवा आपलं महायुती सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये किती उदासीन आहे किंवा CCIच्या खरेदीला त्या ठिकाणी स्पीड वेग येताना दिसत नाहीये, हे महाराष्ट्रातल्या दळबद्री सरकारचं अपयश आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय की आता जे शुल्कमुक्त आयातीला 31 डिसेंबरपर्यंत परवानगी मिळालेली आहे, सरकारनं दिलेली आहे केंद्र सरकारनं. आता उद्योग अशी मागणी करतायत की हे कायमस्वरूपी शुल्कमुक्त ठेवा, जेणेकरून बाहेरचा कापूस आम्हाला आणता येईल आणि इथले भाव पाडता येईल. अशा पद्धतीचं कटकारस्थान सध्या सुरू आहे. सरकारनं या उद्योगांचं ऐकू नये, त्यांनी शेतकऱ्यांचं ऐकावं आणि 31 डिसेंबर नंतर जे इम्पोर्ट ड्युटी आपण 11% पहिली होती ते 11% किंवा त्यापेक्षा जास्त ठेवावी, जेणेकरून देशांतर्गत कापसाचे भाव अजून वाढतील आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल, त्यांना नफा मिळेल, त्यांचा उत्पादन खर्च भरून निघेल. आता शेतकऱ्यांनी काय करावं अशा परिस्थितीमध्ये, तर शेतकऱ्यांना हा निर्णय महत्त्वाचा 31 डिसेंबरचा तो काय होतो तो आपण तुम्हाला कळवूच, परंतु शेतकऱ्यांनी CCI ला कापूस घालण्याला प्राधान्य त्या ठिकाणी द्यावं.
पीक पेरा भरलेला असेल तर त्या ठिकाणी करावं किंवा आता ज्यांनी पीक पेरा भरला नाही त्यांच्यासाठी सुद्धा सरकारनं ती सुविधा आणलेली आहे. तर त्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात कापूस हा CCIलाच घालायचा आहे, कारण की सध्याचे जानेवारीपर्यंत, जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत भाव मध्ये जी सध्या चालू आहेत याच्यापेक्षा वाढतील असं काहीही गणित नाही आहे. अशी अपडेट होती. धन्यवाद.